सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम फैसला होणार. पक्ष व चिन्ह देण्याबाबत तसेच आमदार अपात्रतेबाबत सुप्रीम कोर्टात प्रलंबित असलेला निकाल याच आठवड्यात अपेक्षित आहे. निवडणूक आयोग व विधानसभा सभापतींचा लॉलीपॉप छाप निकाल याची पोरंसुद्धा टिंगलटवाळी करतात. राज्यघटना व संविधान यांना बांधील असाच निकाल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षित आहे. पक्ष बदलण्याच्या नौटंकी करणाऱ्यांना 6 वर्षासाठी अपात्र करण्यावर न्यायालयाचा भर असेल. काही मंडळींना वर बसलेले दोन बुलडोझर दिसतात. त्यांची भीतीसुद्धा इतरांना घालतात, पण ते इतके सोपे राहिलेले नाही. लोकांनी त्यांच्या खुर्चीखाली त्रिशंकू बॉम्ब ठेवला आहे. ज्यांना आपल्याच खुर्चीची चिंता ते दुसऱ्यांसाठी बुलडोझर बनतील काय? गेली 2 वर्षे लोकांच्या नजरा सुप्रीम कोर्टाकडे लागल्या असून दूरगामी परिणामकारक निकालच अपेक्षित आहे. कपडे बदलावे तसे पक्ष बदलणाऱ्यांना न्यायालयाने सवलत दिली तर राज्यघटना व संविधानाला तिलांजली दिल्यासारखेच होईल. एखादे लोकनियुक्त सरकार शिवाजीराव पाटील चाकूरकर कोट बदलतात तसे बदलणे एका झटक्यात योग्य आहे काय? ते अघोरी कृत्यच होय. यात सामील असणाऱ्यांनाही 6 वर्षासाठी राजकीय पटलावर अपात्र ठरवावे, हाच सुप्रीम फैसला ठरू शकतो. सुप्रीम कोर्टाने कोणालाही दाद मागण्यापासून वंचित ठेवले नाही. प्रत्येक पक्षकार, प्रत्येक सदस्य, प्रत्येक व्यवस्थेला कुवतीपेक्षाही जास्त अवधी दिला होता. निवडणूक आयोग, विधानसभा सभापती, राज्यपाल यांनी तर आपणच राज्यघटनेचे मालक असल्यासारखे बेताल व चौताल निर्णय दिले. केंद्र सरकारने कपडे बदलून आपली प्यादी त्यामध्ये सोडली होती. सुप्रीम कोर्टाच्या टप्प्यात ही सर्व पात्रे आलेली आहेत. आता ताकाला जाऊन भांडी लपविण्याचे उद्योग कोणी करू नयेत. ईडी सीबीआयच्या खेळाचा परिणाम चंदीगड मनपा निवडणूक, हेमंत सोरेन प्रकरण व अरविंद केजरीवाल प्रकरणात उलटा झालेला दिसतो. याची दखल सुप्रीम कोर्टाने आपल्याच अखत्यारीत घेतली. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेशमध्ये जो खेळ झाला तो म्हणजे रेडा आजारी पडला आणि इंजेक्शन पखालीला दिले. त्या इंजेक्शन देणाऱ्यांना सुप्रीम कोर्टाने आधीच रिंगण घालून दिले होते, तरी त्यांनी बुद्धी गहाण ठेवून निर्णय दिले. Supreme Court हे शेवटचे माध्यम आहे, तेथे अंतिम फैसला होतो. तेथे बाजार भरवला जात नाही. दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल. आमच्या म्हणण्यानुसार 10 वर्षे अपात्रतेचा निर्णय व्हायला हवा, पण कोर्टाची तजवीज 6 वर्षांसाठीच आहे. उतावळ्यांना 6 वर्षे तरी घरी बसवायला हवे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.